गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिका निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला असून भाजप पंढरपूर मंगळवेढा विकास आघाडी व मित्र पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्यामल शिरसट तसेच प्रभाग क्रमांक 1, 2 आणि 3 मधील भाजप आघाडीचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ गुरुवार दिनांक 27 नोव्हेंबर रोजी संत कैकाडी महाराज मठ परिसरात माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट.
आज तागायत आम्ही मालकासंगट काम केलेलं आहे. मी तसं बघायला गेलं तर खरं मी स्वर्गीय औदुंबरअण्णा पाटील, देवीदासबाबू भिंगे, यशवंतभाऊ पाटील, वसंतदादा काळेसाहेब यांच्या संघ आणि स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक साहेब यांच्या संघ 91 सालापासून आज तागायत माझ्या घरामध्ये 91 पासून 6 वेळा आम्ही दोन दोन नगरसेवक आहे. जेव्हा यांचा जन्म नव्हता समोरल्या लोकांचा, त्या टायमाला माझ्या पत्नीचं वय होतं 22, त्या टायमाला नगरसेवक म्हणून निवडून आली ती, नगरसेवक म्हणून निवडून आले. 25 साली ती बांधकाम कमिटीचे सभापती होत्या. त्यांना 2 वेळा, एक वेळा आमच्या प्रभागातून, दुसऱ्या वेळा तुमच्या प्रभागातून बिनविरोध निवडून आल्या. आम्हाला कामाचा अनुभव आहे. बघते तसं स्वतः सांगितलं किंवा अजून नगरसेवक असतील आमच्या भागाचा, जेव्हा नगराध्यक्ष असताना सुद्धा मी शहरामध्ये स्वच्छता अभियान राबवलं. नगराध्यक्षांना आपल्या दारी मोहीम राबवली. आणि एक मी नगराध्यक्ष असताना नगराध्यक्ष दालनामध्ये रोज मला 500 माणसं भेटायला यायचे. मी त्यांचं सन्मानानं काम करायचो.
कुठलंही काम असू द्या, मालकाने सांगितलं 2-3 भाषणामध्ये हात दाखवायचा आणि इष्टी थांबवायची. आमचं घर रात्रंदिवस उघड असतं, आमचा फोन कधी बंद नसतो. <clears throat> बघितलं समोर लोक टीका टिप्पणी चालले, त्यांचं काय मोबाईलवर काय करतात, कोणाला बोलायला होते, कोण बोलतंय. बरं, नगराध्यक्ष इलेक्शन आम्ही उभं राहिलो शिरसट आणि टीका करतात मालकावर. काय दोष आहे? सर्वसामान्य माणसाला उमेदवारी दिलेली आहे. माणसाने कधी जातपात कधी बघितली नाही. साळुंकीत असतील, भोसलेत असतील किंवा अजून वडर समाज असतील, धनगर समाज असतील. एक भोसले म्हणून डवरी समाजाचा माणूस होता, त्यांना व्हाईस चेअरमन, शिक्षण मंडळ व्हाईस चेअरमन केला. एक तांबोळी समाजाचा माणूस होता, त्यांना सुद्धा शिक्षण मंडळ सभापती केला. सर्वसामान्य न्यायालयाने कधी जात बघितलं नाही मालकांनी. मोठे मालक असू द्या, प्रशासन मालक असू द्या, कोरोना काळामध्ये सुद्धा आम्ही शहरामध्ये माणूस आजारी पडला की त्याला दवाखान्यात ऍडमिट करणं, नदीला पूर आला की त्यांना स्थलांतर करणं, 5,000 लोकांना रोज जेवण देत होतो. कोरोना काळामध्ये काम करत करत असताना मोठे मालक सुद्धा सतरंजीवर बसायचे. आम्ही सगळे सांगायचो मालकांना, मोठे मालक, मालक तुम्ही बसू नका, आलेल्या माणसाचं मान सन्मान त्यांचं त्यांनी काम करायचे. आणि त्यांचं घरदार पूर्ण मालकांचं आजारी पुण्यामध्ये ऍडमिट, आणि आम्ही सुद्धा काम करत होतो. मी सोलापूरला एक महिनाभर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, सीनियर्स हॉस्पिटलमध्ये मी सुद्धा आयुष्यामध्ये एक महिनाभर होतो. प्रशासन मालक सुद्धा ऍडमिट होतो. प्रशासन मालक, मोठे मालक त्यांचं निधन झालं, पण प्रशासन मालक पण मी पण वर गेलेलो, भोंजेशीहून खाली आलो. का तर जनसेवा ते ईश्वर सेवा. पांडुरंगाला मी माझ्या मित्राला तर मी कधी जातो, पण आमचं आम्ही म्हणत असतो की जनसेवा ते ईश्वर सेवा. आमचं घर 24 तास उघड आहे, कधी तुम्ही सांगा आम्हाला. माझी पत्नी नगराध्यक्ष झाल्यानंतर आम्ही 5 वर्ष चाकरीच्या घडी पण तुमची सेवा करेल असे मी घाई देतो. आणि येणाऱ्या 2 तारखेला निवडणुकीमध्ये आमच्या सर्व इकडल्या भागाचे नगरसेवक, नगराध्यक्ष यांना कमळाचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करावा असे विनंती करतो.